दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या द्वारका उड्डाणपुलावर रविवारी रात्री घडलेल्या भीषण अपघाताने शहर हादरून गेले. सिडकोतील सह्याद्री नगर परिसरातील तरुण निफाड तालुक्यातील धारणगाव येथील धार्मिक कार्यक्रम आटपून परतत असताना त्यांच्या टेम्पोने उड्डाणपुलावर जोरात ट्रकला धडक दिली. या भीषण अपघातात 5 तरुणांचा मृत्यू झाला असून 13 जण गंभीर जखमी आहेत. ट्रकमध्ये असलेल्या लोखंडी सळ्या टेम्पोच्या काचा फोडून मागच्या बाजूला शिरल्या आणि त्या थेट तरुणांच्या शरीरात घुसल्या. त्यामुळे त्यांच्या शरीरातून प्रचंड रक्तस्राव झाला. जखमींवर Nashik मधील विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू असून मंत्री गिरीश महाजन यांनी या जखमींच्या कुटुंबियांची भेट घेतली.
सर, आमचे 8 मुलं गेले, 2 वाचले, त्यांना तरी वाचवण्याचा प्रयत्न केला तर खूप चांगलं होईल. सर्व तरुण मुलं आहे, 18 वर्ष खालचे आहे, कोणाला वडील पण नाही सर. असं नका करू सर.
होईल बाई, होईल आता. हे बघ, गिरीश भाऊ आले, त्यांनी सांगितलं, सूचना केल्या आहे त्यांनी.
माझ्या मुलांना कोणी नाही.
बस बस, आहे आम्ही आहे सगळे आहोत. आम्ही आहोत सगळे, आम्ही आहोत.
माझा मुलगा, मला एवढाच मुलगा आहे सर, कोणतरी.
रडू नका, काळजी करू नका, काळजी करू नका. आहे आम्ही सगळे आहोत. थोडा आपण धावपळ होता नो. बस, रडू नका, रडू नका, रडू नका.
बसव त्यांना खुर्चीवर बस.
आपण पहिला इथे असं पहिला
मला माझा मुलगा
होईल ताई, होईल ना.
नाही आहे आता सगळे डॉक्टर आहेत, आम्ही सगळं बघितलं.
होईल आता, डॉक्टर देतात.
आम्ही आता तेवढं झालो मी, तेवढं झालो मी. सगळे डॉक्टर पण आहे. तुम्ही रडू नका तर, काळजी करू नका, काळजी करू नका.
सर प्लीज तुमच्या पद्धतीने थोडी चांगली.
मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची शासकीय मदत जाहीर करण्यात आली आहे. तसेच या दुर्दैवी घटनेनंतर गिरीश महाजन यांनी police आणि आरटीओची अधिकाऱ्यांची तातडीची बैठक बोलावली आहे. बैठकीत वाहतूक नियमांचे उल्लंघन रोखण्यासाठी कठोर उपाययोजनांवर चर्चा होणार आहे. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या युवकांची नावे पुढीलप्रमाणे: अतुल संतोष मंडलिक, संतोष मंडलिक, यश खरात, दर्शन घरटे, चेतन पवार. तसेच जखमींची नावे सार्थक सोनवणे, प्रेम मोरे, राहुल सावळे, विद्यानंद कांबळे, समीर गवई, अरमान खान, अनुज घरटे, साई काळे, मकरंद आहेर, कृष्णा भगत, शुभम डंगरे, अभिषेक, लोकेश या दोघांची पूर्ण नावे समजू शकलेली नाहीत. या अपघातानंतर Nashik शहरात वाहतूक व्यवस्थेतील सुधारणा आणि नियम अंमलबजावणीवर मोठे निर्णय घेतले जातील, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.